लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मतदान जनजागृती अभियानाच्या स्वीप त्र्याऐंशी किनवट विधानसभा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. नांदेडचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय अभिजित राऊत साहेब I A S, हिंगोलीचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी माननीय जितेंद्र पापळकर साहेब I A S, sweep कक्षाच्या नांदेड जिल्ह्याच्या नोडल अधिकारी, जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय Meenal Karanwal madam I A S यांच्या वतीने त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघाच्या साठी नियुक्त करण्यात आलेल्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी माननीय मेघना कावले मॅडम I S यांच्या वतीने स्वीप कक्षाचे प्रमुख तथा गटशिक्षण अधिकारी ज्ञानोबा फणे साहेब आणि सर्व स्वीप कक्षाचे सदस्य यांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वीप कक्ष तेलंगणा सीमेच्या बाजूला असलेल्या आदिवासी बंजारा बहुल किनवट माहूर तालुक्यातील पाड्या, गुड्या, वाडी, तांड्यावरती जाऊन तेथील बोली भाषेमध्ये जनप्रबोधन मतदान जागृती करत आहे. त्याच अनुषंगाने आपण गोंडी गीत आणि गोरमाटी अर्थात बंजारा गीत या ठिकाणी ऐकूया.
भारतना विकासना, भारतना विकासना, सपना इंगे सुळकाटे, सपना इंगे सुळकाटे. मतदान की काट गो, मतदान की काटे,
मतदान की काटे गो, मतदान की काटे, मतदान की काटे गो, मतदान की काटे.
भारतना विकासना, भारतना विकासना, सपना इंगे सुळकाटे, सपना इंगे सुळकाटे.
मतदान की काटे गो, मतदान की काटे, मतदान की काटे गो, मतदान की काटे, मतदान की काटे गो, मतदान की काटे.
दादा मामा काकीनी केंजाओ ताई, मतदानाचा तारीख इंगो मंगरुवाल सिल्ले. सव्वीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, तारीख हेतू की काटे, तारीख हेतू की काटे.
हे मतदान की काटे गो, मतदान की काटे, मतदान की काटे गो, मतदान की काटे, मतदान की काटे गो, मतदान की काटे.
भारतना विकासना, भारतना विकासना, सपना इंगे सुळकाटे, सपना इंगे सुळकाटे.
मतदान की काटे गो, मतदान की काटे, मतदान की काटे गो, मतदान की काटे, मतदान की काटे गो, मतदान की काटे.